नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, छत्रपती संभाजीनगर ते पुणे हा एक्सप्रेसवे बनतो आहे, परंतु आता या एक्सप्रेसवेची अलाइनमेंट बदलणार असल्याची बातमी लोकमतकडनं देण्यात आलेली आहे. कसा बदलतो आहे हा एक्सप्रेसवे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. तर छत्रपती संभाजीनगर NHI आणि MSRDCने केलेले पुणे ते छत्रपती संभाजीनगर या एक्सप्रेसवेचे जुने अलाइनमेंट बदलण्यात येणार असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर ते पुणे या एक्सप्रेसवेसाठी NHI आणि MSIDCमध्ये जून महिन्यात सामंजस्य करार झालेला आहे आणि असं असताना जुना अलाइनमेंट बदलण्याची चर्चा सध्या सुरू झालेली आहे. छत्रपती संभाजीनगर ते पुणे हे 225 किलोमीटरचं अंतर 2 ते 2.25 तासात पूर्ण करता येईल असा हा नवीन मार्ग असणार असल्याचं माहिती समोर येते. त्यासाठी अलाइनमेंट अंतिम होत आहेत. छत्रपती संभाजीनगर ते शिरूरपर्यंत 4 टोल नाके असतील. टोलच्या उत्पन्नातून विद्यमान छत्रपती संभाजीनगर ते पुणे हा रस्ता चांगला करण्यात येईल. नागपूर ते जालना समृद्धी मार्ग व पुढे छत्रपती संभाजीनगर ते पुणे नवीन महामार्गावरून 4.5 तासात प्रवास होणं शक्य होईल असा दावा करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर ते पुणे या नवीन एक्सप्रेसवेच्या 225 किलोमीटरच्या द्रुतगती मार्गाला 26 महिन्यांनी मंजुरी देण्यात आली होती. BTO तत्वावर हा 6 पदरी मार्ग बांधण्याचं निश्चित झालेलं आहे. 25,000 कोटींच्या या प्रकल्पासाठी NHI आणि MSRDCमध्ये सोमवारी सामंजस्य करार जूनमध्ये झालेला आहे. महाराष्ट्र पायाभूत सुविधा आणि महामंडळ हा रस्ता हस्तांतरित करत आहे. 3,000 कोटींचं कर्ज हुडकोकडून उपलब्ध होणार आहे. तर काय बदल होणार आहे ते जाणून घेऊयात. जालना रस्त्यावरील केम्ब्रिज शाळेपासून सुरू होणारे अलाइनमेंट शहरातील प्रवाशांसाठी सोयीचे नव्हते आणि पुण्याच्या विरुद्ध दिशेने प्रवासाला सुरुवात करावी लागली असती. आता नवीन बदलामुळे पैठण रोड बिडकीन जोड रस्त्याने थेट या द्रुतगती महामार्गाला जाता येईल. यामुळे प्रवासाचे अंतर हे कमी होईल. कॅम्ब्रिज शाळेलगत सुरू होणारा रस्ता समृद्धीला जोडण्यात येईल. तसेच शेंद्रा वसाहत बिडकीन कसाबखेडा असा अर्धवर्तुळाकार बायपास झाल्यास शहरालगत गोलाकार बाह्यवळण रस्ता हा निर्माण होईल. छत्रपती संभाजीनगर ते पुणे या रस्त्याचं काम आमच्याकडे नाही, परंतु जुने अलाइनमेंट बदलले की नाही हे माहीत नाही असं NHIचं मत आहे.
आणि तसं तर बदलता येत नाही, परंतु काही धोरण असेल तर बदलता येऊ शकतं, असं देखील NHIच्या वरिष्ठ सूत्रांनी माहिती दिलेली आहे. तर बिडकीनला जोडले जाणारे अलाइनमेंट बदलण्यात येणार आहे. आधीचे अलाइनमेंट जोड रस्त्याला बिडकीन वसाहतीच्या दक्षिण पूर्व टोकाला जोडणार होता. नवीन अलाइनमेंटच्या नुसार बिडकीन जोड रस्ता छत्रपती संभाजीनगर पुणे एक्सप्रेसवेवरून बिडकीन ऑरिक सिटीच्या लगत थेट पैठण रस्त्याला जोडेल आणि पुढे वाळूज दक्षिण पश्चिम दिशेने समृद्धी महामार्गाला जोडण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. असं झाल्यास बिडकीन नोड थेट समृद्धी महामार्गाला जोडला जाईल. तर MSRDC काय म्हणते ते देखील बघा. NHIकडे जेव्हा हा रस्ता देण्यात आला होता त्यावेळेस भूसंपादन ऑथॉरिटी म्हणून राज्य रस्ते विकास महामंडळाकडे जबाबदारी देण्यात आली होती. परंतु 2 महिन्यांपूर्वी राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळाकडे त्या रस्त्याचं काम कराराने वर्ग झालेलं आहे. त्यामुळे अलाइनमेंट व भूसंपादनाशी MSRDCचा काही संबंध नाही असं MSRDC म्हणते आहे. तर मंडळी, छत्रपती संभाजीनगर ते पुणे या एक्सप्रेसवेची अलाइनमेंट आता बदलणार असल्याची माहिती सध्या समोर येते आहे.